नाही, बाथरूमला नाही, बाथरूमला नाही, इकडे.
आलो.
एक मिनिट, बाथरूमला नाही. तुमच्या कार्यालया तुम्ही तुमच्या कार्यालयामध्ये संघटनेची यादी आहे का?
तुम्ही हातात धरू नका अगोदर. असली बघून देतो तुम्हाला मी.
असली नव्ह, तुम्हाला माहित नाही का? तुम्ही ऑपरेटर आहे, मग तुम्ही ऑपरेटर असताना तुम्हाला या ठिकाणी संघटनेची यादी आहे का नाही हे कसं माहीत नाही?
बघून देतो. बघून देतो मी.
बघून नव्ह, तुम्हाला मी एक तासभर झालं या ठिकाणी थांबलोय. तुमच्याकडे कामगार यादीच नाही तर पैसे वाटप कुणाला करता नेमका? चेहरा दाखवा इकडे, चेहरा. कुणाला पैसे वाटप करताय? या परिस्थित्या तुमच्या अंगलट येण्यासाठी आहेत. तुम्ही सविस्तर यादी देणं गरजेचं आहे. तुमच्याकडे कामगाराची यादी असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे संघटना किती नोंदी आहेत त्याची यादी असणं गरजेचं आहे. संघटनेच्या नेत्याला तुम्ही पेट्या देता, भांडे देता, सगळे भांडे देता तुम्ही, आणि त्या भांड्याच्या मोबदल्यामध्ये ते संघटनेचे नेते निमे निमे पैसे मारतात. खऱ्या नियमानं ऑफिसच्या थ्रू जे तुमचे नेमलेले अधिकारी आहेत त्यांच्या थ्रू या पेट्या दिल्या जातात, पण ते तसं होत नाही. या ठिकाणी भैरव का गोरे गोरे नावाचा एक अधिकारी होता, तो अधिकारी पळून गेला. या ठिकाणी बिलकुल माहिती न देता अधिकारी पळून गेला. काय नाव होते गोरे साहेबाचं? वैभव गोरे. हे मला वाटते टाटा इन्स्टिट्यूट कंपनीचा S2 कंपनीचा कर्मचारी आहे, तो पळून गेला आणि ही कंपनी या ठिकाणी काम करते असं त्यांनी सांगितलं आणि त्या कंपनीच्या थ्रू पेट्या भांडे वगैरे येतात असं बी सांग नाही. त्या कंपनीच्या माध्यमातून या कार्यालयामध्ये जे जे काम करणार आहे गोरेच्या माध्यमातून ते काम या ठिकाणी होत आहे. पण या ठिकाणी कामगाराची फार मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक आहे. याकडे लक्ष जिल्हाधिकारी साहेबांनी देणे खूप गरजेचं आहे. नमस्कार, मी Khadtar Prawas वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा Khadtar Prawas YouTube चॅनेलचा मुख्य संपादक. आज आपण सरकारी कामगार अधिकारी या कार्यालयामध्ये धाराशिव या ठिकाणी मुख्य कार्यालयात आलेलो आहोत. या कार्यालयाच्या अंतर्गत कामगार ऑफिस अजून एक आहे, त्याची बातमी मी अगोदर केलेली होती. या कार्यालयामध्ये कर्मचाऱ्याला विचारलं असता कर्मचारी म्हणाले की आम्ही न्यास नोंदणी म्हणजे कामगाराची नोंदणी आम्ही करत नाही, तर ती नोंदणी संघटना करत आहे आणि त्या संघटनेचे जे अध्यक्ष असतात ते अध्यक्ष आपल्या कामगाराची नोंदणी करतात आणि त्या अध्यक्षाच्या संघटनेकडं किमान 5-5, 10-10 हजार कामगार आहेत. आता 5-5, 10-10 हजार कामगार असणारी एकही संघटना मला तर वाटत नाही उस्मानाबाद जिल्ह्यात आहे. पण या ठिकाणी 5-5, 10-10 हजार कामगाराच्या नोंदी आहेत आणि त्या नोंदी विचारल्या असता ते म्हणाले की आम्ही नोंदी करत नाहीत, त्या नोंदी संघटनेचे नेते करतात, संघटना करतात. त्या संघटनेची यादी मी कर्मचाऱ्याला मागितली तर ती म्हणतात आमच्याकडे यादी नाही. मग यादी नाही तर कर्मचारीची नोंदी कशा झाल्या? तर ती स्वतः येऊन करतात. स्वतः येऊन करतात तर या कार्यालयामध्ये एकही नोंद करायला कामगार दिसत नाही, कसल्याही पद्धतीचा कामगार नाही या ठिकाणी. मग नोंदी कोण करतंय? तर नोंदी करतंय कामगार, कामगार संघटनेचा अध्यक्ष. आता ही कामगार संघटना कोणाची, कोण आहे त्याचा चेअरमन, अशा किती संघटना आहेत जिल्ह्यामध्ये, या गोष्टीची माहिती घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. कर्मचारी म्हणतात की आम्ही यादी आमच्याकडे उपलब्धच नाही, त्याच्यामुळं आम्ही कुठली यादी द्यावी. आता यादीच नाही तर हे पैसे लोकाला वाटतात कसे? म्हणजे यादीची नोंद कॉम्प्युटरला नसताना हे पैसे वाटले जातात असाच त्याचा अर्थ आहे. जिल्हाधिकारी साहेब, या कार्यालयामध्ये करोडो रुपयाचा घोटाळा आहे, किमान 1000-2000 कोटी रुपयाचा घोटाळा असेल. ही मागील किमान 10 ते 15 वर्षापासून या कार्यालयामध्ये दलालाकडून कामगाराला लुटलं जात आहे आणि खरी नोंद ज्या कामगाराची आवश्यक आहे ते नोंद मात्र होत नाही. ज्याला 5 एकर 10 एकर जमिनी आहेत, जे नोकरदाराच्या बायका आहेत, अशा लोकांना या ठिकाणी दलालाच्या माध्यमातून नोंदी करून पैसे दिले जातात. पैसे बी थोडे थोडके नाहीत, पैसे थोडे थोडके नाहीत, तर ग्रॅज्युएशन असणाऱ्या विद्यार्थ्याला 20,000 रुपये मिळतात आणि ही नोंद फक्त दलालाकडून केली जाते, कार्यालयामध्ये केली जात नाही. मग दलालाकडून नोंद केली की 20,000मध्ये 10,000 रुपये दलाल घेतो, कारण तो संघटनेचा नेता असतो आणि ती संघटना इथं नोंद नाही. मग नेमकं 10,000 त्याला आणि 10,000 त्या लाभधारकाला, अशी परिस्थिती या कार्यालयामध्ये आहे. बघा, पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्याला 2,500 रुपये मिळतात, त्यातले निमे पैसे दलालाला, निमे पैसे त्या लाभधारकाला. नववी ते दहावीच्या विद्यार्थ्याला 5,000 रुपये मिळतात, त्यातले 2,500 रुपये दलालाला, 2,500 लाभधारकाला. 11वी ते 12वी या विद्यार्थ्याला 10,000 रुपये मिळतात, त्यातले 5,000 लाभधारकाला, 5,000 दलालाला. इंजिनियरच्या विद्यार्थ्याला 60,000 रुपये मिळतात, 30,000 रुपये त्यांना, 30,000 दलालाला. MAच्या विद्यार्थ्याला 25,000 रुपये मिळतात, 12,500 दलालाला, 12,500 संबंधिताला. मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्याला 1 लाख रुपये मिळतात, 1 लाख रुपयामध्ये 50,000 रुपये लाभधारकाला आणि 50,000 रुपये दलालाला, असे हे कार्यालय आहे. जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही उस्मानाबाद धाराशिवचा मुख्य अधिकारी आहात, तुमच्या थ्रू पूर्ण जिल्हा चालतो. एवढा मोठा भ्रष्टाचार कामगार ऑफिसमध्ये चालत असताना तुम्ही गप्प का, असा प्रश्न आता जनतेमध्ये चर्चेला जातोय, विचारणा केली जाते. जिल्हाधिकारी सुद्धा याला संलग्न आहेत का? जिल्हाधिकाऱ्याकडे सुद्धा या कार्यालयातून पैसा जातो का? असे प्रश्न, विविध प्रश्न जनता विचारत आहे. या ठिकाणी मी आलो तर अधिकारी नाही, मी जिल्हाधिकाऱ्याच्या बैठकीला आहे असं ते सांगतात. काल त्या दुसऱ्या ऑफिसमध्ये गेलो, तिथंही सांगतात काल मी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकीला आहे. असतील तर त्यांचं अभिनंदन, पण 8-8 दिवस अधिकारी कार्यालयामध्ये नसतो हे क्लिअर मी स्वतः अनुभवलेलं आहे. 8 ते 10 दिवसापासून मी मुलाखत घेण्यासाठी त्यांच्याकडे येतो, पण अधिकारी जाग्यावर नाही. काल मी तुळजापूरला आहे, मी सायंकाळी तुम्हाला फोन करतो असं म्हणाले, पण त्यांनी फोन केला नाही. मला सविस्तर या कार्यालयाची माहिती घ्यायची आहे आणि तुमची मुलाखत घ्यायची असं मी क्लिअर सांगितलं होतं, तरीही अधिकाऱ्यांनी दाद दिली नाही. या कार्यालयामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दलाली आणि कामगाराची मोठ्या प्रमाणामध्ये पिळवणूक होते. कामगारापासून ते इथल्या मुख्य अधिकाऱ्यापर्यंत आणि मुख्य अधिकाऱ्यापासून अजून कुठपर्यंत साखळी आहे हे सांगता येणार नाही. पण जोपर्यंत इथली सगळी भ्रष्टाचारी साखळी बाहेर पडत नाही, यांच्यावर योग्य ते गुन्हे नोंद होत नाहीत, यांना जोपर्यंत कायद्याच्या चाकुरीत बसून गुन्हेगार साबित होत नाही तोपर्यंत खडतर प्रवास यूट्यूब चॅनल या कामगार ऑफिसच्या पाठीशी कायमस्वरूपी लागणार, इथला भ्रष्टाचार बाजूला काढणार. बरेचशा लोकांनी अर्ज दिले आणि बरेचशा लोकांना देवाणघेवाण करून अर्ज महागारी करायला लावले. मध्यंतरी मागच्या 2 वर्षामध्ये या कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चौकशी झाली. त्या चौकशीमध्ये बी लाखो करोडो रुपयाचा देवाणघेवाण करून या चौकशीमध्ये खोटे नाटे करून कायद्यात बसून पुरावे सरकारला दिलेले आहेत. पण वास्तविक पाहता संघटनेचे दलाल कामगाराला लुटत आहेत आणि ते लुटणं कधी थांबणार याकडे आता महाराष्ट्रातल्या सर्वच जनतेचं लक्ष आहे, धाराशिवांचं लक्ष आहे. पालकमंत्री साहेब तानाजी सावंत साहेब या कार्यालयाकडे लक्ष द्या. तुम्ही पालकमंत्री आहात. या कार्यालयामध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा आहे, याची चौकशी करावी आणि चौकशीमध्ये गुन्हेगार असणाऱ्या माणसाला योग्य ते शासन करावं अशीच मागणी सर्वसामान्य जनतेकडून केली जात आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये नेमकं कोण कोण गुन्हेगार सापडणार आहेत, भ्रष्टाचारी कोण कोण आहेत, हे सर्व कागदपत्राच्या आधारे निश्चितच सिद्ध होईल. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब या कार्यालयाची चौकशी कशी करणार आहेत ते पाहू येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अशाच वेगवेगळ्या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या हितासाठी हिताच्या बातम्या पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.